स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आता बिगुल वाजलाय. आज आपण श्रीरामपूर शहरात आलोय. इथल्या नागरिकांच्या समस्या काय आहेत? अन्न, वस्त्र, निवारा हे सोडून ज्या मूलभूत गरजा लागतात, रस्ते, पाणी, अशा ज्या गोष्टी आपल्याला रोजच्या जीवनात गरजेच्या असतात, तर त्या या श्रीरामपूर शहरात त्याची परिस्थिती कशी आहे, लोकांना त्याच्याशी कसा सामना करावा लागतोय, हे आज आपण जाणून घेणार आहोत नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या ग्राउंड झिरो रिपोर्ट मधनं.
श्रीरामपूरमध्ये कोणी भक्कम नेता राहिलेला नाही, याच्यामुळं पूर्ण दुर्लक्ष हे ठिकाणी चालू आहे.
पाण्याची समस्या आहे, पाणी चांगलं येत नाही प्यायला, तेच आमचं दुसरं काय म्हणणं नाही.
पिण्याची पाण्याची जी जो दर्जा आहे पालिकेच्या, तो ढासाळला अति.
कचरा टाकण्याची सोय नाही आहे आणि पाण्याची बी सोय नाही आमची, गटारी नाही, काही नाही, काहीच नाही.
बिहारमध्ये लाडक्या भाड्याने काम दाखवलं तसं इथल्या भाड्याला काम दाखवून देणार आहे.
धुळीचं पण प्रॉब्लेम जास्त झालेला आहे, त्याच्यामुळं आजारी वगैरे पडण्याचं पण प्रमाण वाढलंय श्रीरामपूरमध्ये.
Uh, because of lack of institutes, uh, I am studying in Pune right now.
श्रीरामपूरमध्ये M I D C आहे, परंतु ते पाहिजे त्या पद्धतीने ती डेव्हलप झालेली नाहीये.
पाणी आम्हाला कमीत कमी नाही एक महिना झाला आम्हाला पाणी प्यायला म्हणजे चांगलं नाही, अशा बोरिंग सारखं पाणी वाटवायला पाहिजे.
अ, दादा, आता नगर परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत श्रीरामपूर शहरात. इथे अशी डेव्हलपमेंट काय नाहीये जी आता तुम्हाला पुढच्या नगराध्यक्षाकडून अपेक्षित आहे?
मॅडम, डेव्हलपमेंटचं म्हणाल तर श्रीरामपूरची अ, नगरपालिकेची आणि श्रीरामपूरची गावाची काळानुसार अधोगतीच होत आली आहे. एक काळ स्वच्छ सुबलाम सुफलाम असं आपलं गाव म्हणून ओळखले जायचं, पण हल्ली जर बघितलं तर प्रचंड धुळीचं साम्राज्य, र- रस्तोरस्ती खड्डे खड्डेच अ, सगळीकडे झाले, रस्ते तर राहिलेच नाहीये, गटारी स्वच्छ केल्या जात नाही, कचऱ्याची समस्या आहे. वारंवार निवेदन देऊनही श्रीरामपुरातले खड्डे अजिबात भरण्यात आलेले नाही. जे बी कोणी गव्हर्नमेंट सध्या येईल, नगरपालिकेवर शासन करेल, तर या समस्येवर नक्कीच त्यांचा कल राहिला पाहिजे असं मला वाटतं.
आणि इथे ज्या शैक्षणिक सुविधा आहेत मुलांसाठी, त्याच्यावरती काय तुम्ही अ, समस्या तुम्हाला भेडसावतायत का?
कॉलेज आणि शिक्षणाच्या बाबतीत श्रीरामपूरची मुलं ही जास्तीत जास्त संख्येने तुम्हाला पुण्या व इतर इतर भागात गेलेले तुम्हाला दिसतील. त्यामुळे शिक्षणाच्या बाबतीत श्रीरामपूर थोडंसं मागास आहे असं मला तरी वाटतं.
आणि आता हे जे व्यावसायिक आहेत तर यांच्या काय अडचणी आहेत ज्या तुमच्या कानावर आतापर्यंत आल्या आहेत?
व्यावसायिकांना खूप अ, त्रास आहे मॅडम. व्यावसायिकांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाही. व्यावसायिकांना तुम्ही जर बघितलं तर त्यांना पार्किंगमुळे, त्यांना अ, धुळीमुळे, त्यांना बाकीच्या ट्रान्सपोर्टेशन सुविधा श्रीरामपूरला चांगल्या नाही. श्रीरामपूरचं बस आगार तुम्ही जाऊन बघा, श्रीरामपूरला रात्री सहा नंतर कुठली बस लागत नाही. पाहिजे त्या प्रमाणात ट्रान्सपोर्ट सुविधा नाही आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांना नक्कीच त्याचा त्रास होतो.
दादा, आता नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, नगर अध्यक्षांकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या, काय डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे श्रीरामपूर शहरात?
श्रीरामपूरमध्ये आणि पाच वर्षापासून पूर्ण इथं काही कामं वगैरे काही आलेलं नाही. हे ठिकाणी नगराध्यक्ष काही कामं नाही, इथले काही नगरसेवकचे काही कामं नाही. जे टायमाला श्रीरामपूरमध्ये खूप संकट आली व्यापारी लोक, गरीब लोकांवर, कोणता सुद्धा इथलं नगरसेवक म्हणा, कोणी आमदार म्हणा, कोणी खासदार म्हणा, हे ठिकाणी आलेलं नाही. म्हणून इथली जनता नाराज आहे. आणि हे येणाऱ्या इलेक्शनमध्ये यांना दाखवून देणार आहे. शेवटी मला असं वाटतो, जसं बिहारमध्ये लाडक्या बहिणींना यांना काम दाखवलं तसं इथल्या बहिणींना काम दाखवून देणार आहे.
बरोबर. आणि गुन्हेगारांवरती काय म्हणणं आहे तुमचं? जे आता नगर इथे खूप गुन्हेगारी क्षेत्र वाढलं श्रीरामपूरमध्ये.
मला असं असं वाटतं श्रीरामपूरमध्ये मुंबईनंतर श्रीरामपूर गुन्हेगारचा अड्डा झाला या ठिकाणी. अनेक वर्षापासून श्रीरामपूरमध्ये गुन्हेगार लोक सकाळी चार वाजता उठतात, संध्याकाळी दोन वाजता पण त्यांची गु- गुन्हेगारी चालू असते.
डेव्हलपमेंटसाठी अजून काय काय गोष्टी आहेत व्हायला हव्यात?
मागे सुद्धा ते उगळे साहेब म्हणले, मी माझी खूप सन्मान आहे, वरपर मी कंपनी आणणार, फॅक्टरी आणणार. मागं मला वाटतं आधी साहेब सुद्धा म्हणले होते कंपनी फॅक्टरी आणणार. हे ठिकाणी कंपनी फॅक्टरी बद्दल आपण एम I D सीचा उलटे इथून कंपनी फॅक्टरी जाऊ राहिले, एनर्जीचा काही उपयोग राहिलेला नाहीये. श्रीरामपूरमध्ये कोणी भक्कम नेता राहिलेला नाहीये, याच्यामुळं पूर्ण दुर्लक्ष हे ठिकाणी चालू आहे.
आता आपण गोविंदराव अधिक या हायस्कूलच्या परिसरात आहोत. इथे काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, आता किती वर्षापासून व्यवसाय करताय?
नमस्कार मॅडम, माझं नाव बाबा शेख आहे. मी वीस वर्षापासून कार- करतोय धंदा पाणी.
अनेक प्रकारचे लोक तुमच्याकडे येतात.
हो, ब- बरेचसे लोक येतात माझ्याकडे.
तर काय समस्या आहेत श्रीरामपूरकरांच्या?
श्रीरामपूरच्या हे समस्या आहे का शाळा चांगल्या असावा श्रीरामपुरात, शिक्षणासाठी लोक बाहेरगावी जात आहे.
अजून काय डेव्हलपमेंट पाहिजे?
डेव्हलपमेंट हे पाहिजे, एमआयडीसी मध्ये जे बरीचशी जागा रिकामी पडलेली, तिथे एमआयडीसी मध्ये काय फॅक्टरी हवा, गोरगरिबाला रोजगार भेटावा, हेच आमची समस्या असते लोकांची समस्या.
आणि व्यावसायिक म्हणून तुमच्या काय समस्या?
अं, बराचसा फरक पडलेला धंदे पाणीला पण मॅडम. पहिले खूप धंदा पाणी चांगला होत होता, फॅमिली येत होती, पण आता फॅमिली थोडा रात्री पाठीचा यायचा तर थोडंसं डचते.
का बरं रात्री येण्यासाठी काय प्रॉब्लेम?
तो लोकांना आता असं वाटतं का अनसिक्युअर वाटतं आता थोडक्यात.
दहशत आहे का काही कोणा लोकांची?
दहशत आता असं सांगावं लागणार, डायरेक्ट सांगता येत नाही, पण आता थोडंसं फार आहेत लोकांना काहीतरी भेवा असं त्याच्यामुळे थोडाफार का धंदा पाणीला फरक पडलेला आहे.
बरोबर.
आम्हाला पाण्याची समस्या आहे, पाणी चांगलं येत नाही प्यायला, तेच आमचं दुसरं काय म्हणणं नाही.
ठीक आहे. आंटी, श्रीरामपूरमध्ये काय समस्या आहे तुमच्या?
इधर ना कचरे की गाड़ी नहीं आती, दो चार दिन के बाद में आती.
अच्छा.
धंधे पानी ऐसे ठीक नहीं समझे चलते ज़्यादा.
हा हा श्रीरामपूरमध्ये अजून काय समस्या आहे?
सर
रस्ता कसा आहे?
वो ये ज़्यादा व्यवस्था नहीं है जैसी रास्ते की.
रस्ते की भी नहीं है.
रास्ते की, हाँ.
ठीक है.
ऐसा ज़्यादा रोड जैसे सफा नहीं है, घान ज़्यादा होती है ऐसा.
हाँ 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 तो कचरे की समस्या बहुत है यहाँ पे.
बहुत है, घान बहुत रहती.
हाँ, पानी आता है अच्छा आपको?
पानी आता है.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता होऊ घातलेल्या उमेदवाराकडनं सर तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा अशी असते का तर यांचं काम असं असावा का त्यांनी आमचे एरियाच्या लोकांना हे शिक्षणच्या बाबतीत आम्हाला गाईड करावा.
आता शिक्षणाची समस्या झाली, पण अ, श्रीरामपूर शहरात दहशतीचं वातावरण खूप आहे, तर या बाबतीत काय सांगाल?
हं. दहशीचा दहशतीचा बाब अ, जे आहे विषय, तर अ, आता को- काही लोकांना असं वाटतं का हिंदू मुस्लिम करून आम्ही वोट घेऊ शकतो, पण असा काही विषय नाही आहे. माझे पण काही किती पण कमीत कमी शंभरपैकी सत्तर पर्सेंटेज माझे मित्र अशी कंपनीचे ज्या ह्या समाजाचे, जे हिंदू समाजाचे, तर माझा त्यांचा व्यवहार एकदम चांगला आहे, बोलणं चालणं चांगलं आहे. माझ्या त्यांच्या घरीमध्ये जाणं आहे, त्यांचे म्हणजे फॅमिली मेंबरसारखं आहे. ज्या लोकांना असं वाटतं की आपण दहशत निर्माण करून आपला हिंदू मत किंवा हे जे समजा जसं का हिंदू मुस्लिम भाईचारा हे आपण संपवू, पण असा होऊ शकत नाही. आणि हे जे हिंदू मुस्लिम करणारे जे लोक आहे हे फक्त आपला विचार करतात.
आता हे शिक्षण वगैरे झालं, अजून कुठल्या डेव्हलपमेंट हव्यात?
डेव्हलपमेंट म्हणजे आम्ही ज्यांना ज्यांना निवडून आणून दिलेलं आहे पण त्यांनी इतकं खास काम केलेलं नाही आहे. फक्त इलेक्शनच्या वेळेस आम्हाला बोलतंय, त्याच्यानंतर काम काय होत नाही.
अजून काय समस्या आहेत दादा तुमच्या?
समस्या आहे ते मॅडम, बस अं, रस्ते, नळ, लाईट, पाणी हे समस्या.
हा.
आता कमीत कमी महिना झालेला आहे. पिण्याचं पाणी ना एकदम अशुद्ध येऊ राहिलं.
हम्म.
म्हणजे Shrirampur सारखं पाणी नव्हतं कुठे प्यायला. आता पाणी आम्हाला कमीत कमी नाही एक महिना झाला आम्हाला पाणी प्यायला म्हणजे चांगलं नाही, अशा बोरिंग सारखं पाणी वाटू राहिलं प्यायला.
अ, काय डेव्हलपमेंट काय पाहिजे Shrirampur?
आता Shrirampur मध्ये डेव्हलपमेंट असं पाहिजे का आता काहीतरी चेंज झालं पाहिजे बुवा, असं आमचे बी म्हणणं आहे.
जा.
पब्लिकने बी पाहून बा काहीतरी एक चांगलं काम करावं. काही सुविधा आहे नाही, नळाचं पाणी खराब येतंय, संडासचं पाणी येतंय आम्हाला प्यायला बिला सगळं काही, कचरा घाण वगैरे मरणाची पडली राहते.
हा हा. हम्म.
मग त्याच्यामुळे बुवा यंग पिढीला चान्स भेटला पाहिजे बुवा, असं एक आमचं बी म्हणणं आहे. दिला पाहिजे पब्लिकने एक निवडून एक माणूस आपला कोणीतरी.
हा. आणखी इकडे आपले नागरिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. काय डेव्हलपमेंट पाहिजे Shrirampur शहरात?
Shrirampur मध्ये जे आहे ना, एक भौगोलिक अ, दृष्ट्या Shrirampur हा विभागलेला आहे दोन भागामध्ये. तर या आमचा जो इकडचा वार्ड नंबर एक दोनचा भाग आहे तो एक स्लम एरिया आहे.
हम्म.
तिथं भरपूर डेव्हलपमेंटची गरज आहे. सगळे हातावरचे लोक इथं असतात. स्लम एरिया असल्याने घरकुलं जास्त आहे, रस्त्यांचे अनेक प्रश्न आहे. बरेच दिवसापासून जो रस्ता झालेला नाही आहे तो झाला पाहिजे. अं, लहान मुलांच्या शैक्षणिक अं, जे आहे ते त्यांना शिक्षण पुरेपूर मिळालं पाहिजे.
हम्म.
शैक्षणिक समस्या मिटले पाहिजे. मुस्लिम समाजाच्या स्मशानभूमीचा एक विषय आहे, स्मशानभूमीचं देखील अ, त्या ठिकाणी निवारण झालं पाहिजे. अशा अनेक समस्या आहेत. काम भरपूर आहे करण्यासारखं, फक्त फक्त प्रत्येक पक्षाची मानसिकता असली पाहिजे आणि विकासात्मक धोरण घेऊन शहराचा विकास कसं होईल आणि शहर पुढे कसं जाईल याबद्दल सर्वांनी विचार केला पाहिजे.
हम्म. रोजगाराचा पण प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहे.
रोजगाराचा फार मोठा प्रश्न आहे. Shrirampur मध्ये एम I D C आहे, परंतु ते पाहिजे त्या पद्धतीने ती डेव्हलप झालेली नाही आहे.
हम्म.
निलवंडे जे धरण झालेलं आहे त्या निलवंड्यातून Shrirampur च्या एम I D सीला एक विशेष पाणी आरक्षित करून मोठमोठे उद्योग कसे येतील, तरुणांना रोजगार कसं मिळेल याकडे देखील अ, सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे.
धरण आणि गुन्हेगारी प्रवृत्ती पण खूप वाढली आता त्यावर.
ते ते तर आता प्रत्येक समाजामध्ये आहे. सर्वांनी एकजूट होऊन गुन्हेगारीचं जे आहे तर ते निपटारा केलाच पाहिजे.
हम्म, ठीक आहे.
Thank you.
तुम्ही काही सांगाल या बाबतीत?
हे आता Shrirampur मध्ये आहे, वार्ड नंबर दोनचा परिसर आहे, रेल्वेच्या अलीकडे.
हम्म.
तिकडे एक शासनाच्या आमची विनंती शासनाला काही आम्हाला वार्ड नंबर दोन साठी उपजिल्हा रुग्णालयाची सोय करावी शासनाने, कारण बरेच वेगळं का म्हणजे लोकांचे हाल होतात, जाण्याला लांब होतं, ते शिरसगावला आहे, त्याच्यामध्ये एखादी शाखा इकडे असली तर इकडचे लोक इकडे जवळच्या जवळ जातील, बाकी काही नाही.
का बरं वेगळा का बरं तुम्हाला पाहिजे? हम्म. बरोबर. अ, सर, श्रीरामपूर शहरात नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, उमेदवाराकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या?
फक्त आमच्या अपेक्षा आहे, रस्ते वगैरे चांगले पाहिजे, साफसफाई पाहिजे, सगळंच मन मोकळं पाहिजे, सगळं घेऊन चालणार पाहिजे.
हा, बरोबर.
काय गल्ली बिल्लीमध्ये असं पोरं सोरं सगळं एकत्र होऊन काम करायला पाहिजे सगळ्यांनी, ही अपेक्षा.
हम्म. बरोबर. हा काका, तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आमचं हेच म्हणणं आहे, आमच्या वारचे काम चांगलं व्हा, रोड लई खराब आहे, रोड चांगले व्हा, पाचशे कॅनल मस्त आहे, चकाचक व्हावं.
हा, तुमच्या वॉर्डात कोण उमेदवार आहे आणि त्यांच्या तुमच्या अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडनं?
अभी हमारे भाग में छः नंबर से अफरोज़ भाई शाह जो खड़े, इनसे हमको बहुत सारी उम्मीद है और हमको ये उम्मीद है वो कभी भी जो भी कुछ काम करते वो अपने काम के ऊपर हमेशा अड़े रहते, लड़ झगड़ के काम. अभी वो उम्मीदवार नहीं है आके, लेकिन फिर भी माशाअल्लाह भाग नंबर छः में उन्होंने बहुत सारे काम किए हैं और यहाँ के जितने भी लोग हैं इंशाअल्लाह आते मतदान में अफरोज़ भाई शाह को ही लाएंगे, क्योंकि जो भी लोगों की समस्या है वो पूरी करते हैं. क्योंकि अभी स्थानिक यहाँ पर कोई नगर सेवक नहीं था आज तक, लेकिन अभी छः नंबर भाग में अफरोज़ भाई शाह जो वो यहाँ के स्थानिक नगर सेवक रहेंगे, तो कोई भी आदमी उनके घर तक जाके उनको अपना काम करवाने की कोशिश कर सकता है और वो पूरी पूरे खरा उतरेंगे.
आता तुम्ही पहिल्यापासून श्रीरामपूर पाहत आलेत तुमच्या लहानपणापासून, आतापर्यंत काय विकास झालाय श्रीरामपूरमध्ये आणि काय नाही झाला तो पण सांगा.
Shrirampur अडचण म्हणजे फक्त आमच्या भागामध्ये नाल्या नाही आहेत.
हम्म.
नाल्यामुळं फार एवढी का बिकट परिस्थिती होती आमची. कधी कधी पावसाळ्यामध्ये तर फार हाल होत होता.
हा, बरोबर.
तर आता आम्हाला एवढी अपेक्षा आहे की आमचं हे काम संपूर्ण हे अफरोज भाई पुरे करतील अशी संपूर्ण अपेक्षा आहे.
दादा, काय समस्या आहेत?
प्रभाग क्रमांक सहा मधून अफरोज भाई शाह उभे आहे.
हम्म.
याच्या आधी त्यांच्याकडे कोणताही पक्ष नव्हता, पण चार पाच वर्षापासून ते जे काम करताय भागमध्ये, म्हणजे नालीचे काम असो, अं, रस्त्यांचे काम असो, युवा कचऱ्यांचे काम असो, हे त्यांनी स्वतः खर्चातून कामं केलेले आहे.
हम्म. हम्म.
आणि आम्हाला एवढी गॅरंटी आहे.
बर. आणि गुन्हेगारी प्रवृत्ती पण खूप वाढली आहे, तर त्या बाबतीत काय?
अफरोज हा गुन्हेगारीच्या जे चालू आहे आपल्या श्रीरामपूरमध्ये, तर अं, प्रशासन पण त्याच्यात अं, त्यांचं म्हणजे ते काम करताय, पण अं, आता समजा जे सत्ता बसन त्याच्यानंतर ते परत त्यांनी त्याच्याकडं पूर्णपणे लक्ष द्यावा.
हम्म. तर आता श्रीरामपूर मधली आम्ही परिस्थिती सगळी त्याचा आढावा घेतोय परिस्थितीचा, तर काय काय आपल्याला समस्या श्रीरामपूरमध्ये आढळतात?
श्रीरामपूरमध्ये ज्यादा तर रोडची समस्या बऱ्या म्हणजे भरपूर प्रमाणात आहे. रोड सगळीकडेच अं, उधळलेले आहे सगळं, म्हणजे नाही का, धुळीचं पण प्रॉब्लेम जास्त झालेला आहे, त्याच्यामुळं आजारी वगैरे पडण्याचं पण प्रमाण वाढलंय श्रीरामपूरमध्ये.
हा. अच्छा.
नाक, घसा, सर्दीचे जे काही गोष्टी आहेत ते सगळ्या ते प्रमाण वाढलेलं आहे.
व्यावसायिकांना काय त्रास होतो?
मग आता साहजिक आहे ना, व्यव- रस्ते वगैरे व्यवस्थित नसतील, साहजिक आहे, व्यावसायिकांना त्रास होणारच ना.
तर ज्या निवडणुका आहेत तर तुम्हाला त्या उमेदवारांकडनं काय अपेक्षा आहेत, काय त्यांनी कामं केली पाहिजेत?
हो, मग श्रीरामपूर शहर कमीत कमी व्यवस्थित अं, व्यापाऱ्यांना व्यवसाय कसा वाढेल, अं, उद्योगधंदे कसे येतील, त्या हिशोबाने त्यांनी काम केलं पाहिजे भविष्यात.
राजकीय वातावरण कसं आहे आता श्रीरामपूर शहर?
सध्या राजकीय वातावरण अं, जर विचार केला तर एवढा काही खास नाहीये.
बर, ठीक आहे.
हो.
आणि आता जी वाढती गुन्हेगारी आहे तर त्यावर काय सांगाल तुम्ही?
वाढते गुन्हेगारी आता हे पोलिसांचा अ, नाही, सध्या नाही, पण पोलिसांचा वचक राहिलेला नाही गुन्हेगारांवर.
तुम्हाला जाणवतोय का काही त्रास असं? बर. आता आणखी एक व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, आता आता श्रीरामपूर शहरात काय लहर आहे, काय चालू आहे, कसं वातावरण आहे राजकीय दृष्टीने?
अ, यावेळेस अ, भरपूर उमेदवार उभे आहे. चतुर्थीचं वातावरण आहे, तर यावेळेस भरपूर उमेदवारांनी फॉर्म वगैरे भरले आणि भरपूर जण उभे आहे.
ओके. हा.
तर यावेळेस खूप इंटरेस्टिंग होणार आहे श्रीरामपूरचं जे पण निवडणूक आहे ते.
आणि यासोबतच आता व्यावसायिकांमध्ये काय चर्चा चालू आहे, कुठे लहर आहे, कुठे कोणाला कौल दिला जाणार आहे, काय?
यावेळेस अ, जास्त करून सगळ्यांना बदल पाहिजे आहे आणि सगळ्यांमध्ये थोडं हिंदुत्व साईडनीच होणार आहे आणि सगळ्यांना काहीतरी श्रीरामपूरमध्ये बदल झाला पाहिजे, आता सगळ्यांची इच्छा आहे.
आणि काय बदल हवेत व्यावसायिकांना श्रीरामपूर शहरात, काय बदल पाहिजे?
अ, असं सगळ्यांची इच्छा आहे की श्रीरामपूरचं अजून थोडं विकास वगैरे व्हावं, श्रीरामपूरचा बिझनेस अजून थोडं पुढे वाढावं, रोड वगैरे जे आता खराब झाले ते थोडेसे अजून चांगले व्हावे.
की दहशत आहे, दहशतीचं वातावरण आहे, गुंडागर्दी खूप आहे श्रीरामपूर शहरात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, असं काहीच नाही आहे आमच्या बिझनेसमध्ये, असं काही दहशत वगैरे नाही आहे. सगळे आनंदीने बिझनेस करताय आणि आम्हाला कुठलाही काय प्रॉब्लेम येत नाही आहे. उलटं काय प्रॉब्लेम आला तर सॉल्व्ह होतो, पण असं काय दहशत वगैरे काय आहे नाही.
होतं. दादा, श्रीरामपूरमध्ये आता सध्या काय लहर काय चालू आहे?
सध्या लहर एकदम तेज आहे आणि हो, चांगलं आहे.
चांगलं आहे. बर.
आणि यावेळेस ना सागर भैया येण्याची शक्यता आहे, कारण की सागर भाऊंनी भरपूर कामं केलेले आहे लोकांसाठी, अजून बी करतात ते, गोरगरिबांसाठी कधी बी उभे राहतात.
बर. हा हा. अच्छा. बर. आता सगळीकडे सध्या सगळेजण आम्हाला सांगतायत की ते दहशतीचं वातावरण आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर त्याच्यावरती काय सांगाल?
नाही, सध्या दहशत नाही, दहशत नाही म्हणता येणार, कारण की नाही
गुंडागर्दी आहे, दहशत आहे, बऱ्याच ठिकाणी आम्हाला सांगितलं गेलं, त्याचा तुम्हाला काही त्रास होतोय का?
नाही नाही ते अजूनपर्यंत नाही. आम्ही धंदेवाले व्यावसायिक व्यवस्थित आहे, त्यांच्यामुळे अजून बी व्यवस्थित आहे.
बर.
आमच्या अजून बी कॅसाला धक्का नाही.
बर.
आमच्या समोर तर अजून तर काय अजून नजरेत नाही आलेले आणि इथून पुढे तर काय दिसू शकत नाही, कारण की भाऊ सगळ्यांसाठी चांगले आहे.
हा हा. दादा, आता श्रीरामपूर शहराचा आम्ही आढावा घेतोय, श्रीरामपूर शहरात काय बदल पाहिजेत तुम्हाला?
प्राथमिक बघितलं तर रस्ते आणि खड्डे आणि पिण्याचे पाण्याची जी जो दर्जा आहे पालिकेच्या, तो ढासाळला अति.
हम्म हम्म अच्छा.
हा, आणि
अ, दादा, रोजगाराची निर्मिती आता सध्या फार कमी आहे, तर त्याच्यावरती काय सांगाल तुम्ही?
औद्योगिक वसतीकरण वाढलं पाहिजे इथं श्रीरामपूरसाठी.
हा, आता बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो तर असं सांगण्यात येतंय आम्हाला की दहशत आहे, गुंडागर्दी आहे, तर तसं काही जाणवतंय का ह्या एरियामध्ये?
नाही, व्यापारी म्हणून बघितलं तर आम्हाला तर काही कुठला काही त्रास नाही.
कसलाच त्रास नाहीये.
नाही, अजिबात नाही काही तसं.
अच्छा. राजकीय वातावरण कसं आहे सध्या श्रीरामपूर शहरामध्ये? आता र- जरा निवडणुका जवळ आल्यात की
आरक्षण उठल्यामुळं आता झालं काय माहिती का, इच्छुक उमेदवार जास्त आले, पक्ष आणि त्यांची युती त्यांचं काही संगनमत होत नाही, याच्यामुळे थोडं अजून काही समजायला तयार नाही सामान्य मतदाराला.
हा, कोणी इच्छुक उमेदवार इथे आले, लक्ष असू द्या वगैरे काही म्हणाले, तसं काही आले?
आले सगळे, आले सगळे येऊन गेले, पण झालं झालं झालं.
चालू झालंय म्हणजे वातावरण जोरात आहे जरा,
हा हा ऑनलाईन व्हॉट्सअपवर इकडे तिकडे सगळे प्रचार चालू झाला चालू झाला.
प्रचार चालू झाला. हा, चालेल.
हा,
तुमचा कौल यावेळेस कोणाकडे आहे? कुठल्या असं काय ठरवलंय तुम्ही की कोणाला मत करायचं?
तर धनुष्यबाणचा आता न्यू त्यांचा उमेदवार कोण राहतो?
अच्छा. आता आपण श्रीरामपूर मधल्या अमरधाम रोड इथे आलेलो आहोत. इथल्या महिला आहेत काही, त्यांच्याशी चर्चा करूयात. त्यांच्या काय समस्या आहेत श्रीरामपूर मधल्या त्या जाणून घेऊयात.
आमच्या इथं कचरा टाकायची सुविधा नाही आहे, पाणी हे सगळं रस्त्यावर असतं. आम्हाला थोडी सुविधा कोणचीच नाही आतापर्यंत झालेली. आमच्या गल्लीमध्ये कुणी येत बी नाही बघायला.
हम्म.
पाणी कुठं जातं काय जातं, गटरी फुटतं, रोडवर जातं सगळं पाणी.
बर.
आमचे छोटे छोटे पोर असतात, ते खेळतात त्या घाण पाण्यामध्ये. कचरा टाकण्याची सोय नाही आहे आणि पाण्याची बी सोय नाही आमची. गटरी नाही, काही नाही, काहीच नाही.
अ, कचरा गाडी येत नाही का तिथे आतमध्ये?
नाही, कचरा गाडी येत नाही. आठ दिवसाला एकदा येते कचरा गाडी.
आणि इथे काय दहशतीचं वातावरण आहे वगैरे असं काही आहे?
नाही नाही, काही नाही.
असं काहीच नाहीये इथे.
नाही नाही, इथं आमचे सगळे सु- सुरक्षा आहे आमची.
बर. आता निवडणुका आल्या तर कोणी नगराध्यक्ष वगैरे उ- जो इच्छुक आहे तो इथे आला नाही का?
नाही नाही नाही, येतच नाही, कोणीच येत नाही.
कोणीच नाही आलं? मत मागायला पण नाही आलं कोणी?
नाही नाही, अजून तर नाही आले. मग येते म्हणजे जवळजवळ आल्यावर येतात.
रोजगार कसा मिळतो तुम्हाला?
रोजगार तर नाहीच आहे आम्हाला तर.
लाडक्या बहिणींचे तुम्हाला पैसे मिळतात?
हो, लाडक्या बहिणीचे मिळतात तेवढेच.
मिळतात ना पैसे?
हो,
मग त्याच्यातून तुम्ही काही धंदा वगैरे चालू नाही केला?
नाही अजून तर नाही केला. तर खायलाच पुरत नाही. आमचे माणसं कुणी कामाला जात नाहीत, घरीच असते.
अच्छा.
माणसाला काम नाहीत आमच्या. नुसते म्हणतात आम्ही तुमच्या माणसाला काम लावून देतो, आम्हाला मत करा, आम तुमच्या माणसाला सुधरून आम्हाला मत करा. काहीच नाही सुविधा आमची.
श्रीरामपूरच्या सोनार बाजारात आता आपण आहोत. इथे आपल्यासोबत एक दादा जोडलेत, त्यांना विचारूयात अ, श्रीरामपूर शहरात अ, आता कसं वातावरण आहे, राजकीय वातावरण कसं आहे?
सध्या आता वातावरण एकदम टफ आहे आणि काय आहे ते आता बऱ्याच जणांनी फॉर्म भरले यावेळेस, त्याच्यामुळे वातावरण टफ आहे आणि मतदारांना भरपूर जणांना संधी आहे.
हा, टफ आहे, बरोबर. इथे सारखं म्हणलं जात आहे की दहशतीचं वातावरण आहे, दहशतीचं वातावरण आहे, नेमकं काय आहे? नेमकं?
नाही, आमची सोनार गल्लीमध्ये दुकान आहे, मेन मार्केटमध्ये दुकान आहे, आम्हाला तर असं काही जाणवत नाही व्यापारी वर्गाला.
अच्छा, तुमच्या काही समस्या आहेत का व्यापारी म्हणून?
अ, नाही, व्यापारी म्हणून काय स- समस्या याच असणार आहे ना, रोड संदर्भात, गटर वगैरे, रोड संदर्भात खड्डे.
हा, आणखी एका आपण व्यापाऱ्यांच्याकडे आलेलो आहोत, त्यांना विचारूयात त्यांच्या काय समस्या आहेत श्रीरामपूरमध्ये एक नागरिक म्हणून.
तर समस्या सांगायचं जर ठरलं तर मी असं म्हणेल का तसं काही मोठी समस्या नाही आहे, पण रस्त्याची डागडुजी चालू आहे, खड्डे वगैरे खूप वाढले, परत ट्रॅफिकमुळं पोल्युशन, एअर पोल्युशन खूप होतं आहे.
हम्म, बरोबर.
बाकी असं काही समस्या नाही आहे.
की काकू, घरातलं सगळं पाहता तुम्ही, इथे पण येता, घरातला सगळ्यात मोठा अ, अडचण जी असते ती म्हणजे कचरा.
हो.
बायकांना कचरा कुठे टाकायचा? व्यवस्थित घंटागाडी येते तुमच्याकडे? कसं?
नाही, गाडी नाही येत आमच्या.
गाडी येत नाही, म्हणजे कचऱ्याचा समस्या आहेच आहे.
हो.
पाण्याची, पाण्याचं व्यवस्थित आहे?
नाही, पाण्याची काही समस्या नाही आम्हाला.
पाण्याची काही समस्या नाही, पण स्वच्छ आहे पाणी.
आम्हाला चोवीस तास पाणी. हो.
आपला युवा वर्ग आहे, त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, शैक्षणिक व्यवस्था कशी आहे श्रीरामपूरमध्ये?
नहीं, it's not that well. मैं भी पुणे में पुणे में हूँ इंजीनियरिंग के लिए. इधर I T का इधर वो कॉलेजेस नहीं है इतने खास कि जो एजुकेशन दे सके. पुणे शिक्षण का माहेरघर है. So because of lack of institutes, I am studying in Pune right now.
Okay, thank you. यासोबतच आणखी नागरिक आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेऊयात. दादा, श्रीरामपूर शहरात काय समस्या आहेत?
बोला ना.
गुन्हेगारी क्षेत्र खूप वाढलंय, त्या बाबतीत काय सांगाल?
आता सध्याला गुन्हेगारी बाबत हे सांगणार, ते कमी व्हायला पाहिजे. अजून काही कमी होत नाही, खूप जास्त होतोय, कमी होत नाही, जास्त होतोय.
हम्म.
त्या बा- सं- संदर्भात जे वरचे सिस्टम आहे त्यांना समजायला पाहिजे, हे क्लिअर करावं अशी आमची.
तुम्ही सिस्टमला दोषी धरताय का?
बिलकुल धरतोय.
बर. आणि डेव्हलपमेंटचं काय सांगाल? डेव्हलपमेंट?
डेव्हलपमेंट पण आता सध्याला काहीच नाही आहे. आता पुढे व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
श्रीरामपूर शहरातले ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत, त्यांच्या देखील समस्या जाणून घेऊयात. आतापर्यंत आपण कॉलेजचे मुलं पाहिले, नागरिक पाहिले, पण ज्येष्ठ नागरिकांच्या काय समस्या खऱ्या आहेत त्या पाहूयात. काय सांगाल?
हे रस्ते वगैरे, पाण्याची व्यवस्था, हे रस्ते खड्डे बिड्डे वगैरे, हे म्हणजे रस्ते वगैरे पाणी.
बरोबर. युवकांना काय सांगाल तुम्ही?
युवकांनी म्हणजे जे काम करणार आहे ना त्यांना मतदान करा, जे का, काम कर करत असेल त्यांना मतदान करा.
बर.